प्रसारित करीत आहोत जागतिक मृदा दिनानिमित्त विशेष रूपक होय मी शिवार बोलतोय. लेखन विशाल राजे बोरे, निवेदन समीर शिरवळकर, सादरकर्ते सूरज गोळे.
होय, मी शिवार बोलतोय. मी दुष्काळाचं होरपळणं बघितलं आणि अतिवृष्टीचा पाऊसही. मी नवनिर्मितीचे स्वप्न बघितले आणि कित्येकदा दुष्काळही. तरीही प्रत्येक क्षणी बळीराजाच्या सोबतीनंच कार्य करतोय. होय, मी तुमचं शिवार बोलतोय. असं म्हणतात, हजारो वर्षांपूर्वी माझा शोध मातृशक्तीनं लावला. जगातील सर्व महत्त्वाचे धातू जसे सोने, चांदी, तांबे, पितळ हे माझ्याच कुशीतून जन्माला आले, नाही का? नदीकिनारी पाण्याची व्यवस्था पाहून हजारो गावं वसली आणि कुटुंबांचा उदय झाला. माझी निर्मिती मृदेच्या कणाकणातून झाली आहे आणि मृदेचा एक कण निर्माण व्हायला हजारो वर्ष लागतात, हे आपल्याला ठाऊकच आहे. पहिल्या पावसाचा थेंब पृथ्वीवर पडल्यावर येणारा मृदेचा सुगंध हा आजही कोणत्याही अत्तरापेक्षा सुगंधित असल्याची प्रचिती देतो. ही निसर्गाची किमयाच नाही का? माझं अस्तित्व म्हणजे या पृथ्वीवर असणारी मृदा. मात्र मृदा हा नेहमीच दुर्लक्षित राहिलेला स्रोत. त्यामुळे आजच्या परिस्थितीत मृदा संवर्धनाची असलेली गरज याबाबत जनजागृती करण्यासाठीच पाच डिसेंबर हा दिवस जागतिक मृदा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. हे जरी खरं असलं तरी मृदा संवर्धन करणं ही केवळ एका दिवसाची जबाबदारी नक्कीच नाही. माझं आणि जगाचा अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्याचं नातं ज्येष्ठ कवी डॉक्टर विठ्ठल वाघ यांनी त्यांच्या काया मातीत मातीत या कवितेतून प्रत्येकापुढे प्रगट केलं.
मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते.
तिफन चालते.
बीज थै थै नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो.
काळ्या मातीत मातीत तिफन चालते.
तिफन चालते, तिफन चालते.
आरोग्यदायक मृदा ही अन्न निर्मितीचा खऱ्या अर्थाने पाया आहे. जगातील सर्व अन्नधान्याच्या गरजा माझ्यामुळेच तर पूर्ण होतात. हे जरी खरं असलं तरी जसे आपण आपल्या प्रत्येकाचे आरोग्य सांभाळतो तसंच कित्येक वर्षात कधीतरी माझ्याही आरोग्याची काळजी घेतली जावी असा कोणाच्याही मनात विचार आला नसेल का? माझ्या मुलांनो, मी तुम्हाला प्रश्न विचारतो आहे. आता पन्नास वर्षापूर्वीचा काळ मागे वळून बघितला तर माझी परिस्थिती देशात चांगली होती, कारण देशभरात नैसर्गिक पद्धतीने सेंद्रिय शेती केल्या जायची. आठवते ना? ज्यामध्ये कुठल्याही रासायनिक खतांचा किंवा क्षारयुक्त पाण्याचा कधीही वापर केला गेला नाही. मात्र आज तुम्ही प्रत्येकाने सुरू केलेला रासायनिक खतांचा आणि पाण्याचा अनिर्बंध वापर आज माझं अस्तित्व नामशेष होण्याच्या मार्गावर घेऊन जात नुकसानदायी ठरू पाहतो आहे.
धरतीच्या कुशीमंदी बिय बियान निजली, वरहे पसरली माटी जशी शाल पांघरली. धरतीच्या कुशीमंदी बिय बियान निजली, वरहे पसरली माटी जशी शाल पांघरली.
खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी यांनी अहिराणी भाषेत माझं महत्त्व प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. माझं पृथ्वीवर असणारं अस्तित्व, नवनिर्मितीचं फुललेलं स्वप्न, सर्व काही बहिणाबाईंनी नेहमीच आपल्या कवितेतून मांडलं, मनामनात रुजवलं.
सर्वे कोंबाले वरहे बियटरारे भुईत, सर्वे कोंबाले वरहे, गैहरल शेत जस अंगावर ते शहारे.
मी खरंच त्यांचा ऋणी आहे. मुळात मृदा काही कारखान्यात तयार होत नाही, त्यामुळे दिवसेंदिवस ढासळत असलेले मृदेचे आरोग्य जोपासणे आपल्या प्रत्येकाची जबाबदारी असली पाहिजे. आता तुमच्यापुढे प्रश्न उभा राहिला असेल, मृदा आरोग्य जोपासणे म्हणजे आम्हाला नेमकं काय करावं लागेल?
माझ्या मुलांनो, तुमचे आरोग्य ठणठणीत राहावे म्हणून तुम्ही तुमच्या आरोग्याची तपासणी करताच ना? मग माझ्या बाबतीतही तसंच आहे. केंद्र शासनाने मृदा आरोग्य पत्रिका नावाची योजना देशभरात सुरू केली असून या माध्यमातून तुम्ही तुमच्या शेतातील मृदा नेमकी कुठल्या पद्धतीची आहे, तिचा पोत काय, मृदेमध्ये कोणते घटक आढळतात, ही सर्व माहिती मृदा परीक्षण करून सहज तपासू शकता. परंतु तसं होताना मात्र मला दिसत नाही. गेल्या वर्षी माझ्या शेतकरी बांधवांनी